Core functions of political theory. सगळ्यात पहिले तुम्हाला काय देतं थेरी? तर संकल्पनात्मक समज, कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग किंवा क्लॅरिफिकेशन. तुम्हाला गोष्टी कळू लागतात थेरीमुळे. सोशल जस्टिस हवंय, हवंय की नाही भारतात? सामाजिक न्याय हवाय की नाही भारतात? सामाजिक न्याय म्हणजे काय हे थेरीमध्ये सांगितलं की सगळ्यांना समान गोष्टी मिळायला पाहिजेत, समान resources, economical, political, social, educational, सगळ्यांना समानरित्या मिळणं, सगळ्यांना समाजामध्ये व्यवस्थित पार्टिसिपेट करता येणं, हे म्हणजे सामाजिक न्याय, सगळ्यांचा दर्जा समान असणं. मग भारतात ते पाहिजे का? ऑब्व्हियसली पाहिजे, कारण की आम्हाला ते भेटत नाहीये. थेरीने तुम्हाला अर्थ कळून दिला ना, तो तुम्ही डिमांड करू लागलात. मग आता गव्हर्नमेंटला तुम्ही काय मागणार? तर सोशल जस्टिस. कुठून आलं हे? ते म्हणेल तर थेरी. कळालं? तर थेरी तुम्हाला कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग, संकल्पनात्मक समज देते, म्हणजे त्या विषयाचा आशय सांगते. ओके, नक्की. So it acts as a dictionary for the language of politics. सगळ्या गोष्टींचा अर्थ तुम्हाला तिथे मिळेल. It defined and clarifies crucial concept like liberty, equality, rights, justice, democracy, या सगळ्या गोष्टी ज्या आपण आता बोलतोय सगळ्यांचे अर्थ ते सांगणार तुम्हाला, संकल्पना समजून सांगणार. Now, historical and contextual engagement. It is a conversation conversation across centuries. Political science आतापर्यंत जो घडत आला, मी तुम्हाला उदाहरण काय दिले प्लेटोपासून, सोक्रेटिस प्लेटोपासून, इसवी सन पूर्वपासून, म्हणजे लगभग आता अडीच तीन हजार वर्षापासून याचा अभ्यास सुरू आहे. सेंचुरीज लागल्यात. त्याच्या आधी काय चालू नव्हतं असं नव्हतं, त्याच्या आधी काय होतं, पण तो श्रुती मौखिक पद्धतीनं वाढवायला जायचा, लिखाण नव्हतं ना त्यावेळेस. So this helps us understand how our present political world was shaped and how we can learn from the wisdom of the past while addressing new challenges like globalization and identity politics. सध्याचं आणि शेवटी आपल्याला खूप वेळ त्याला द्यायचा आहे. तिथे त्यांनी सांगितलंय हजारो वर्षापासून हा अभ्यास चालू आहे, ज्याच्यातून आपल्याला, ज्या अनुभवातून आपल्याला समजतंय की करंट प्रॉब्लेम्स का उद्भवले आहेत आणि फ्युचरमध्ये आपण त्याला कसं फेस करणार किंवा टाळणार कसं. बरोबर की चूक? आता आपण गोलमध्ये हे म्हणतो का सामाजिक अन्याय पाहिजे? आता गोलमध्ये आपण हे म्हणणार का we don't want sovereignty, Britishers या घ्या आमची सॉव्हरेनिटी. आता आम्हाला डिपेंडन्सी पाहिजे का फुल सॉव्हरेनिटी पाहिजे? आम्हाला लिबर्टी पाहिजे का लिमिटेशन्स हवेत? बरोबर की नाही? आम्हाला राज्य लिमिटेड पाहिजे का आम्हाला राज्य ॲब्सोल्यूट पाहिजे?
आम्हाला राज्य लिमिटेड हवंय की ऍब्सोल्यूट हवंय? Parliament, you have limited power. Parliament is a part of state. तर स्टेट लिमिटेड हवंय की अनलिमिटेड? ऍब्सोल्यूट म्हणजे अनलिमिटेड. निरंकुश म्हणजे ज्या हत्तीवरती अंकुश असेल त्याला नियंत्रण करता येते. निरंकुश म्हणजे अंकुशच नाही, हत्ती पळ काय पळायचं. तसं गव्हर्नमेंट झालं, तसं पाहिजे. इतिहासातून शिकलो की नाही या गोष्टी? अ, नको पावर दिला नाहीतर ती मूलभूत अधिकार काढून टाकतात, चोवीसवी घटना दुरुस्ती आहे. बनलं का नाही स्टँडर्ड? आलं बेसिक स्ट्रक्चर, आले सगळ्या गोष्टी. Basic structure is a theory. There is a some core part of the constitution which cannot be amended. That is a theory, core part. हे स्टँडर्ड्स बनत होतात. इतिहास बनवतो की नाही ह्या गोष्टींना? इतिहासात असं झालं होतं, ते पुढे होऊ नये म्हणून ही गोष्ट आली. कळालं? सो आत्ता आपलं जग कुठं आहे, पॉलिटिकल संरचना कुठे आहेत, आपल्याला कुठं जायचंय, हे सगळं आपल्याला इतिहासाच्या त्या विजडम मधून, नॉलेजच्या पण पुढची जी गोष्ट असते तिथून आपल्याला ते समजतं. पास्ट एक्सपिरियन्सेस ना. आता इथे ना तक्त्यामध्ये सांगितलंय सिंपल करून. एक तर तुम्हाला कळालं आदर्शलक्षी आणि अनुभवजन्य. सायंटिफिकली कोणती आहे? यस. फिलॉसॉफिकल कोणती आहे? नॉर्मेटिव्ह. क्लिअर हे? गोपाल, नॉर्मेटिव्हला मराठीत काय म्हणायचं? नॉर्मेटिव्हला आदर्श लक्षी. पियुष, एम्पिरिकलला काय म्हणणार? अजून एक शब्द आहे एम्पिरिकल, काय म्हणणार? अनुभवजन्य. मराठी शब्द शब्द लक्षात ठेवायचा, शब्दाचा खेळ आहे हा. याचा शब्द त्याला, त्याचा शब्द शब्द याला गेले ते म्हणजे ते म्हणेल चेक करणारे की ते उलटच टाकलंय सगळं. आणि तसं येणार नाही जेव्हा तुम्ही याचे तुकडे करणार. नॉर्म्स, आयडल काय असतात? नॉर्म्स. नॉर्म्स सेट केलेत, आता ते फॉलो करायचे. तर नॉर्मेटिव्ह आदर्शलक्षी. Empirical, scientific method, empirical experience, अनुभव घेतला जातोय, सायंटिफिक अप्रोच. ओके, आता मला सांगा, हे बघा, प्रायमरी फोकस नॉर्मेटिव्हचा कशावरती आहे? व्हॅल्यूज, एथिक्स, मोराल्स, योग्य अयोग्य काय याचा शोध घेणे. यांचं काय आहे? Facts, proofs, evidence and observable phenomena. काय दिसतंय, काय होतंय, काय आहे. काय दिसतंय, काय होतंय, काय आहे, एम्पिरिकल. काय पाहिजे, काय योग्य, काय अयोग्य, नॉर्मेटिव्ह.
Core question, what ought to be, म्हणजे योग्य काय पाहिजे, म्हणजे आउटकम काय आहे. प्रिस्क्रिप्शन कधी मिळतं? जेव्हा काही बिमारी झाली आहे ती नीट करायच्यासाठी मिळतं, म्हणजे काय होणार आहे नॉर्मेटिव्ह, आणि काय आहे what is descriptive, काय आहे डिस्क्रिप्टिव्ह, काय पाहिजे नॉर्मेटिव्ह. इम्पिरिकल म्हणा तिथे डिस्क्रिप्टिव्हच्या ऐवजी. हा, नेचर याचं काय सब्जेक्टिव्ह आणि फिलॉसॉफिकल, याचा ऑब्जेक्टिव्ह आणि ऑब्जेक्टिव्ह म्हणजे जे दिसतंय आहे बस ते, आणि सायंटिफिक जे दिसतंय तेच आम्ही बोलतोय, म्हणजे आम्ही वैज्ञानाला फॉलो करतो, तुम्ही विज्ञानाला फॉलो करत नाही, हे यांना बोलताना असं बोलतात. पण हे काय म्हणतात की आम्ही तो पण अभ्यास करतोय, पण कुठं जायचंय हे तुम्हाला माहित नाही, ते आम्हाला माहिती आहे, आम्ही ते सांगतोय कुठं जायचंय, योग्य अयोग्य काय. आणि हे म्हणतात की तुम्ही ते जे योग्य अयोग्य म्हणतायत ना त्याला सायंटिफिक बेसच नाहीये, बाकी तो अभ्यास येतो तो आम्ही पण करतो. असे ह्यांच्यामध्ये असतात कॉन्फ्लिक्ट. तर त्याच्यामुळे आज आपल्याला काय तर दोघांची गरज आहे, कारण की आज पण आपल्याला आउटकम पाहिजे, आज पण आपल्याला आयडल गोल्स पाहिजे. मिळवायचे की नाहीत शांतता, न्याय, स्वातंत्र्य आज पण पाहिजेच ना हे सगळ्या गोष्टी. आणि त्यासाठी स्टडी पण आवश्यक आहे. किती मिळत होता दहा वर्षापूर्वी, आता किती, पुन्हा दहा वर्षामध्ये किती मिळू शकतो, दोन्ही पाहिजे आज. मेथोडॉलॉजी यांची कशी आहे? लॉजिकल रिझनिंग, तर्क, याला जे पटतंय हे योग्य पाहिजे, हे अयोग्य पाहिजे. फिलॉसॉफिकल आर्ग्युमेंट्स, हे योग्य अयोग्य असू शकतं, हे समाज, समाजाची लेवल, समाजाची रचना, मग हे योग्य असेल. अँड व्हॅल्यू जजमेंट्स, मूल्य आधारित. आता मूल्य समाजानुसार, संस्कृतीनुसार आणि इतिहासानुसार सेट होतात. आमच्यासाठी हे योग्य, हे आम्हाला पाहिजे. कळालं हे सगळं? त्यांनी काय बघितलं? चांगल्या गोष्टींचा शोध, काय असेल त्या चांगलं. आणि इथे बघा काय, डेटा कलेक्शन, माहिती, स्टॅटिस्टिक, वेगवेगळे चार्ट्स बनवतील, पॉप्युलेशन किती आहे, किती लोकांचे पोट भरतायत, किती लोक गरिबीमध्ये आहेत, किती लोक खुश आहेत, किती लोक ॲग्री आहेत गव्हर्नमेंट विश्वा सोबत, किती लोक गव्हर्नमेंटच्या विरोधात आहेत, रिव्होल्युशन झाली तेव्हा डेथ किती लोकांची झाल्या, मग कोणती पॉलिटिकल सिस्टम आली, याचा आहे ते बघणार. ठीक आहे, अनालिसिस, सर्वे, एक्सपेरिमेंट्स. आणि हे काय काय पाहिजे, काय पाहिजे इकडं उत्तर. यांचं गोल काय आहे की आदर्श निर्माण करणं. मग ते ना आदर्श राज्याचे असतील, पॉलिटिकल सिस्टमचे असतील पूर्णपणे, किंवा स्वातंत्र्यासाठी असतील, किंवा इक्वालिटीसाठी असतील, आदर्श सांगणं. आणि ते काय आहे? To explain and predict political behaviour and events. हा, त्यावेळेस रिव्होल्युशन झाली आणि सोशलिस्ट देश होता, तीन हजार लोकांचा मृत्यू झाला. आता पण सेम तशाच त्याच साईजचा देश आहे, रिव्होल्युशन होते तर कमीत कमी चार साडेचार हजार पर्यंत जाईल. हे तेवढं सांगू शकणार ते, कारण की डेटानुसार जेवढं बोलता येईल तेवढं ते बोलणार. हे डेटाच्या पुढे जाऊन काय योग्य काय योग्य हे बोलणार. कळालं कोण दोघांमधला? नक्की? छान.
Now, in contemporary political science, there is a growing recognition that these two approaches are not enemies but partners. आणि शेवटी आपल्याला त्यांना दो ते दोस्त पाहिजेत आता का दुश्मन पाहिजेत आपल्या काळात? दोस्त पाहिजे की भाऊ, आम्हाला सायंटिफिक अभ्यासाची पण गरज आहे आणि आज तेवढं टेक्नॉलॉजी तर आहे. आमच्या भारतामध्ये सव्वाशे कोटी लोकांचा डेटा तर असाही स्टोर आहे. That is a huge data, खूप झाला तो. आणि जगामध्ये साडेआठशे कोटी लोक आहेत, कमीत कमी चारशे कोटी लोक तर अपलोड झाले पण असतील आतापर्यंत, म्हणजे त्यांच्या सगळ्या गोष्टी, एवढा डेटा आहे. तर आजकाल सायंटिफिक डेटा मिळवणं काय खूप मोठी गोष्ट नाहीये, पण गोल सुद्धा आवश्यक आहे. समाजाला कुठे घेऊन जायचंय? आता येणारं जग काय आहे? कशाचं जग आहे येणारं? ए आय. किती पटकन आलं A I, quantum computing, A I. ही वाक्य याच्यात आहेत, पॉलिटिकल सायन्समध्ये वाक्य आहेत ते. आता त्याच्यावर स्टडी होतोय की ए आय मध्ये इंटिग्रेट होताना तर कसं होणार, कसं करणार आपण? मी म्हटलं ना तुम्हाला, एक डॉक्युमेंटरी पण आहे बघा नेटफ्लिक्सला, पण ती खूप स्लो आहे, पेशन्स नाही ठेवू शकत त्या नाईन्टी पर्सेंट लोक ते बघताना. त्याच्यामध्ये एलियन्स दाखवले नाही, पण बापरे, ती असं माहोल क्रिएट करते ना ती वेब सिरीज की ते आल्यानंतर काय काय होणार आहे. जगातले चांगले बेहतरीन लॉयर्स इंटरव्ह्यू आहेत त्याच्यामध्ये, पॉलिटिकल सायंटिस्टचे इंटरव्ह्यूज आहेत, सायंटिस्टचे, फिजिक्सचे सायंटिस्ट त्यांचे इंटरव्ह्यूज आहेत, नासामधले लोक, युएस डिफेन्समधले लोक, सगळ्यांचे इंटरव्ह्यूज वगैरे आहेत. स्टडी यांनी सुरू केलंय आतापासून. लिगलवाले डायरेक्ट कायदे बनवायला घेतले की ते आल्यानंतर त्यांना राईट्स कोणकोणते असतील, आपल्याकडून प्रतिनिधी म्हणून कोण बोलणार. तुम्हाला काय वाटतं, हवेमध्ये नाहीत गोष्टी? एलियन्स आले तर आपण आले तीन वेळेस टाळ्या वाजवा, ते आल्यानंतर ते इंटरॅक्शन कोणासोबत करणार? होऊ शकते की मे बी सेकंदात ते नष्ट पण करतील आपल्याला, सेक विदिन अ सेकंड, काही लागणार नाही, कारण की त्यांची टेक्नॉलॉजी आपल्याला माहित नाही, ते इथे येऊ शकतात तर काही करू शकतात. मग कोण प्रतिनिधी काय असणार? छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली जाते. जेव्हा आपण आता आपल्या प्लुटोच्या पलीकडे कोण गेले, न्यू होरायझन आणि सॉरी वॉयजर सेकंडवालं प्लुटोच्या पलीकडे, प्लुटोलाच मला सत्याऐंशी का नव्वदमध्ये होत होतं. तर त्याच्यामध्ये आपल्या ह्युमन बॉडीचं पूर्ण स्ट्रक्चरचे फोटो, सगळ्या गोष्टी टाकल्यात, काही व्हिडिओजच्या क्लिप्स टाकल्यात, म्हणजे ते व्ही सी आर काहीतरी ठेवलंय वाटतं त्याच्यामध्ये, की ज्यांना हा ते बॉक्स लागेल ज्याच्या हातात, ते इकडे यायच्या आधी ते समजलं की हे लोक आहेत, यांच्यासोबत जाऊन फेस करायचं आपल्याला, ज्यांच्यामध्ये रक्त वाहतं, असे आहेत दिसायला. म्हणजे आपल्या संस्कृती म्हणजे पृथ्वी जी आहे ना ती, आणि त्याच्यामध्ये जास्त काही मला वाटतं दीड का दोन किलो वजन बसणार होतं, तेवढ्या सगळ्या गोष्टी ऍडजस्ट केल्या. म्हणजे कुणाला जरी हात लागलं ते पूर्ण त्यात स्ट्रक्चर आहे आपल्या ह्युमन बॉडीचं स्ट्रक्चर वगैरे सगळे त्याच्यामध्ये, मग ते आपला अभ्यास करून इथे येणार, एवढी काळजी घेतली, हे माहित होतं.
एवढं करायला लागतं. फुल चालू आहे, बिलियन्स ऑफ डॉलर्स खर्च केले जात आहेत फक्त ते आल्यानंतर स्वागत पाहुण्यांचं कसं करायचंय, काय असेल त्याच्यावर चालू आहे. तर पॉलिटिकल सायंटिस्ट तिथं सुद्धा काम करतात. नेमकं ते आल्यानंतर राईट्स काय, आता तसं यायला घेऊन ये, विचार करा. आता ते मूर्त्या तर आल्यात सिलिकॉनवाल्या, बघतोय ना, त्यांच्यामध्ये फिट करायचं ए आयला, काय मोठी गोष्ट आहे. आणि ब्रेन अपलोड करून आता हे हेच थोडे मोठे चॅलेंज आहे. अजून उंदराचा पण झाला नाही तर आपलं टाइम लागेल. पण जसं कॅरेक्टर आहे तसं तर आता सध्या तर बनवू शकताय. आवाज तर येऊ लागलेत, कळत पण नाही. आजकाल बरेचसे व्हिडिओज आहेत ते कळतच नाही आहेत की ए आयने बनवलेत की रिअल आहे. तर माझ्यासारखं इथं एक टीचर आहे, व्हिडिओज बघताय युट्यूब चॅनल आहे, आलेत का नाही बरेचसे ए I teachers, script दिली मस्त आणि एकदम ह्युमन व्हॉइसमध्ये टोनमध्ये वाचून दाखवतात, असं आहे तसं आहे. आणि हिंदीमध्ये पर्यंत अवेलेबल झाले, उद्या मे बी आपल्या लोकल लँग्वेजमध्ये अवेलेबल होतील ए आय वाले. ते पण म्हणेल काय रे भाऊ काय चाललंय ए आय, तर तो एवढा बोलू शकतो, एवढे विचार मांडू शकतो, खुश होऊ शकतो, दुखी होऊ शकतो. सो तो सिटीजन आहे का? आणि तो इंटेलिजन्स आहे त्याच्यामध्ये. आपल्यामध्ये काय, आपल्याला बाकी प्राण्यांपासून कोणती गोष्ट वेगळं करते? सत्सद्विवेक बुद्धी, इंटेलिजन्स. मग त्याच्यामध्ये पण ते हालाकी आपण त्याच्यासाठी गॉड आपण आहेत, we created that artificial intelligence, तर त्याच्यामध्ये बुद्धी आहे, आपल्यामध्ये बुद्धी आहे. मला कोणी मारू शकत नाही because law protect me. तसं त्यांचं काय मग, त्याला कधी मारू शकतो का? चला या आहे, दे दे तुझी मुंडी, काढली इथून बाजूला फिरून फिरून, काढायचा अधिकार आहे का तो? त्याला शट करण्याचा अधिकार आहे, ठीक ठीक आहे, एक बटन दाबायचं आणि त्याला परमनंट शट करायचं, तो अधिकार आहे का? आता विचार येऊ लागले की नाही, काय कसं त्यांच्यासोबत राहायचं तर आहे. एका डॉक्युमेंटरीमध्ये मी बघितलं, हे इमॅजिन करा तुम्ही, हे तुम्ही तुमच्या लेकराला घेऊन चाललात भविष्यात, मे बी तुम्हाला हे भविष्य भेट बघायला मिळणार आहे, जगायला मिळणार आहे, आम्हालाही मिळणार, मलाही मिळावं, बघावं हे गोष्ट. तर तुम्ही लेकराला घेऊन जातायत तुमच्या ग्राउंड गार्डनमध्ये आहात तुम्ही, लेकरासोबत खेळतायत तुमच्या, बिजबी वगैरे फेकलं तुम्ही, तुमचं लेकरू मागं पळालं त्याच्या, आणि पळता पळताना त्याचा पाय मुडला असा, पूर्ण जो खालचा असतो ना तोच बेंड झाला. होतात लेकराचे बोन्स हे असतात ना. तर बाजून एक ए I robot जात होता, चांगलं असं सूट बीट घातलाय, मस्त छान दिसतोय. तो पटकन आला तिथे आणि त्यांनी पटकन बोन्स जोडून टाकलं.
किंवा तो आलायच फक्त, ठीक आहे, तो फक्त वाकलाच आहे तुमच्या लेकराला पायाकडे, तेव्हा तुम्ही काय करणार की welcome A I, please त्याला नीट करा, करे सरक बाजूला सरक, माझ्या लेकराला हात नको लावू. काय अप्रोच असेल? Just think on it. की लगेच काठी काढली त्याला मारायला, सरक बाजूला, माझ्या लेकराला हात लावायचा नाही. मशीन कसं हात लावू शकते माझ्या लेकराला? काय असेल तुमचा अप्रोच? आणि सगळ्यांचा अप्रोच समान असेल का? कोणी त्यांना एकदम रागात बघत असेल की कधी याला हे करू नाही, कधी संपून जाते. आणि काही लोक म्हणत असतील की प्लीज त्याला हे करा, कारण की त्यांना माहित आहे की त्याला अख्ख्या बॉडीचं स्ट्रक्चर माहित आहे आणि त्याला पॉईंट टू पॉईंट त्याला दिसत पण असेल, माहित स्कॅनर्स असतील, मशीन आहे ना शेवटी, पटकन तो जागेवर नीट करून देईल. आता तुम्हाला प्रश्न पडतील की त्यांच्यासोबत राहताना कोणकोणत्या गोष्टी उद्भवू शकतात. त्याच्यातला चालता चालता एखादा हे आपल्या गाड्यांमध्ये बॅटरी आल्या, त्या चालता चालता ब्लास्ट होत आहेत, उद्या त्यांचं काय झालं असं, कोण जबाबदार? ते स्वतः जबाबदार का? कंपनी जबाबदार का? गव्हर्नमेंट जबाबदार का? काही होऊ शकतं ना, पॉवरफुल असणार ना तो. तो हँग झाला आणि बाजूच्या चार लोकांच्या गळे दाबून टाकले बाजूला पटकन. जर तो बोन नीट करू शकतो, बोन तोडू पण शकतो तो, मग जबाबदार कोण? हँग व्हायला जबाबदार कोण? आले का नाही लिगल मॅटर सगळे? आपल्याला त्यांच्यासोबत राहायचंय आणि त्याला जास्त दिवस नाहीत लागणार आता. तर या लेवलला काम सुरू आहे सध्या. तर मला सांगा, गोलची गरज आज पण आहे की नाही आपल्याला? Even in the era of A I and quantum computing outcome काय करायचं आहे? कारण की मी तुम्हाला म्हटलं एवढं विज्ञानाने प्रगती केली, एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी केल्यात आणि शोध लावला बिग बँग, ते तर असंही माहीतच होतं ना, <laughs> फक्त दिसत नव्हते पिक्चर्स अँड ऑल, ते दिसू लागले, पण माहीत तर सगळ्यांनाच होतं ना. ते चित्र ते कलर्स पण दिसले असते जर आज लाईट्स नसत्या, अंधारात असते सगळे लोक, तर ते ऑब्झर्वेशन करत बसले असते. कोण म्हणतंय कोण म्हणतंय की जेव्हा आपण सगळे अंधारात होतो किंवा आपण एकदम सिव्हिलायझेशनच्या सुरुवातीमध्ये होतो तेव्हा सुखी नव्हतो आणि आता खूप सुखी आहेत? कसं काय प्रूव्ह होतं हे? कुणी सेट केलं हे? कुणी ते सेट करत आले की नाही व्हॅल्यूज? आम्ही ह्युमन्स आहेत, आम्ही आम्ही सिव्हिलाइज्ड आहेत, आम्हाला हे पाहिजे, आम्हाला हे पाहिजे, हे पाहिजे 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 करत आत्तापर्यंत ही लिस्ट आली क्वांटम कॉम्प्युटिंग ए आय पर्यंत. Maybe A I will be a fundamental right in some days. A I pet असणं it is right. Internet नाही गेला राईट टू लाईफ मध्ये, सुप्रीम कोर्टाने स्वतः दिलं ना. आता कोणती केस होती ती? अनुपमा, अनुराधा का अनुपमा? येस येस, आता सतराची केस आहे. अनुराधा, नाव लक्षात ठेवा. बनला का नाही इंटरनेट राईट टू लाईफचा भाग? उद्या ए आय बनेल ना.
चाळीस वर्षाच्या आधी कोणी विचार केला होता की internet will be a part of fundamental right and it is a part of right to life? बनला तो. तर काळानुसार बदलणार की नाही गोष्टी? तर काळानुसार ह्या लिस्ट बदलत आलेल्या आहेत. बाकी सुख काय आहे हे कोणालाच माहित नाही, कशात आहे कोणालाच माहित नाही. प्रगती व्हायची होती, पुढे जायचं होतं, मानक सेट केले, स्टँडर्ड सेट केले, गोल सेट केले, आली गाडी धावतोय. याकडे का चाललोय? स्वतः रिसर्च करणाऱ्याला बी खरं माहित नाही की नेमकं नेमकंच का जायचं याकडे, काय आउटकम मिळणार आहे. हा, ते म्हणतील हे फायदे होणार आहेत, पण ते फायद्याचं काय? ते फायदे नसल्यानंतर लोकांना श्वास नाही घेता येणार का? माकड होतो तेव्हा पण तो श्वास घेत होतो, खून तेव्हा पण होत होते, आताही होते. तुम्ही म्हणाल की तेव्हा ब्रुटल होते खून, अरे त्याच्यापेक्षा ब्रुटॅलिटी आता झाली. तर सिव्हिलाइज रोडवरती होत आहेत कचाकच, सेकंदा सेकंदाला किलिंग होत आहेत सेकंदाला. तुम्हाला काय वाटतं बेस्ट आहे सगळे? तर तेव्हा पण होतं ते हित आहे, ती मानवी वृत्तीच आहे, ती चालणारच आहे. त्याच्यामुळे सुख काय दुःख काय हे याचे डेफिनेशन नाही. ऑब्जेक्टिव्ह सेट केले गेले तर आपण धावतोय, आणि ऑब्जेक्टिव्ह सेट केलेत पॉलिटिकलचे किंवा पॉलिटिकल रचनेचे केलेत, मग ते पॉलिटिकल सायंटिस्ट. इंडिपेंडन्स हवा आहे, लिबर्टी हवी आहे, इक्वालिटी हवी आहे, जस्टिस हवा आहे, जा जा ते मिळवेपर्यंत. मग मोठमोठ्या रिव्होल्युशन झाल्या, मोठ्या मोठ्या पॉलिटिकल सिस्टम पडल्या, बनल्या. रशिया बनला, शहाचं शासन होतं, सोशलिझम आलं डायरेक्ट. किती मोठी टेरिटरी ती रशियाची. चायना जगातला सगळ्यात मोठा देश, पॉप्युलेशन आणि आता अर्थव्यवस्थेमध्ये पण चाललाय पुढे. कम्युनिझम डायरेक्ट आलं, तिथे पण मोनार्की होती, राजेशाही होती, आली तिथे डायरेक्ट जनतेचं गव्हर्नमेंट म्हणजे कम्युनिझम, साम्यवाद. तख्तापलट झाली ना मोठे मोठे स्टँडर्ड्स ना, किलिंग झाल्या, लाखो हजारो करोडो लोक गेले याच्यामध्ये. फक्त आयडिओलॉजीचा खेळ आहे हा. तर आपण राहते डेमोक्रेसीमध्ये, म्हणून आपण प्रेम कशावर करणार? कशावर प्रेम करणार आपण? डेमोक्रेसी या आयडिओलॉजीवरती. लिबरल, फ्रीडम, समानता हे आवडणार की नाही आपल्याला? सेम इमॅजिन करा, सेम आत्ता इमॅजिन करा की आपण एक नॉर्थ कोरियामध्ये. सगळ्यात आधी तर बाजूला फोटो कोणाचा लावा लागला असता आपल्याला? भाऊचा, नाहीतर बंद सगळंच. आणि मी तुम्हाला हे सांगत असतो की भाऊ, भाऊचे वडील आणि भाऊचे आजोबा किती ग्रेट आहेत. कारण की तिथं ते तीनच विषय अभ्यासायचे, ते किती ग्रेट आहेत. तीनच चॅनल चालणार, न्यूज वगैरे ते त्यांच्यावरच न्यूज दाखवायच्या, गाणे बनवायचे तर त्यांच्यावरतीच, मूवी बनवायचे तर त्यांच्यावरतीच, तर शिकवायचे पण त्यांच्याच वरती. आपण ते शिकत असतो. समानता हे जर बोललो असतो ना, इक्वालिटी पाहिजे, डेमोक्रेसी पाहिजे, तर कुठून गोळी आली असती ते सुद्धा कळायला नसतं. मे बी विद्यार्थ्यातूनच एखाद्यानं. तिथं अभ्यासच नसता झाला. समानता, लिबरल आणि हे ते काहीच चालणार नाही तिकडे. तिथे त्यांच्या पद्धतीनं. तिथले लोक दुखात आहेत असं नाही, तिथं पण स्टँडर्ड्स आहेत, बऱ्याचशा गोष्टी मिळतात. करा ना स्टडी नॉर्थ कोरियाचा पण. पण सिस्टममध्ये फरक आहे ना, टोटल फरक आहे. That is a dictatorship and it is a total democracy.
जेवढं लिबरली तुम्ही ऑक्सफोर्डमध्ये शिकताय, आता ते डेमोक्रेसी बिंदास तिथे शिकवलं जातात बऱ्याचशा व्हॅल्यूज अँड ऑल. नॉर्थ कोरियामध्ये होईल का तसं काही? साहजिक नाही. कळाले फरक तुम्हाला? हे स्टँडर्ड्स झाले का नाही सगळ्यांचे? आपापले फिट झालेत का नाही स्टँडर्ड्स? चलो. So normative theory can guide empirical research by highlighting what questions are most important. Agree करता की नॉर्मेटिव्ह थेरी कोणाला गाईड करते? सायंटिफिक थेरीला, की बाबा हे मिळवायचंय, मग त्या दृष्टिकोनातून अभ्यास कर, हे मिळवायचंय त्या दृष्टिकोनातून अभ्यास कर. Then while empirical findings can inform normative theory by showing what is practically possible. भारी का नाही वाक्य हे? आणि सिंपल आहे, सिंपल. याच्यामध्ये हे सांगितलेलं आहे, आदर्शलक्षी सिद्धांत अनुभवजन्य सिद्धांताला मार्गदर्शन करतो की अभ्यास कोणत्या क्षेत्रात करायचा आहे, कोणत्या दिशेनं करायचा आहे. आणि अनुभव जो सायंटिफिक बेस आहे, अनुभवजन्य सिद्धांत हा आदर्श लक्षी सिद्धांताला सांगतोय की बाबा गोष्ट पॉसिबल आहे की नाही, किंवा कुठपर्यंत पॉसिबल आहे सायंटिफिकली, येतो इतकं होऊ शकतं. म्हणजे दोघांनी पार्टनरशिपमध्ये राहायचंय का एनमिटीमध्ये राहायचंय? पार्टनरशिप. मित्र म्हणून राहायचं का दुश्मन म्हणून? तर मित्र म्हणून. सो नॉर्मेटिव्ह आणि एम्पिरिकल, दोस्त पाहिजे की दुश्मन? दोस्त. थांबायचं कधी ना, आता महत्वाचा पार्ट सुरू होईल पुढच्या सेशनला. हे दोन मला वाटतं यालाच टाइम लागेल आप तुम्हाला समजायला, आणि मला तुम्ही आज सरप्राईज दिलं की तुम्हाला त्या गोष्टी समजल्या, नॉर्मेटिव्ह अँड एम्पेरिकल समजलं ना? आता अशा शब्दांसाठी तयार राहाल, ही सुरुवात आहे, आता येत राहतील असे. थोडीशी थोडीशी कसरत आहे, मे बी ती पण नसेल, जसं आज मला तुम्ही सरप्राईज दिलं तसं नेहमीच द्याल है ना, फटाफट फटाफट ग्राफ्स होऊन जाईल तुम्हाला की ही लँग्वेज नव्हती माझ्या वेळेस, ही खूप इझी लँग्वेज आहे, मोस्ट इझी लँग्वेज आहे. थांबायचं मग. Thank you so much for your participation and cooperation. Jai Hind, Jai Bharat. Thank you.